आज केज शहरामध्ये आहोत.
आता
या ठिकाणी राष्ट्रीय परिवर्तन मोर्चाच्या माध्यमातून राष्ट्रीय परिवर्तन मोर्चाच्या माध्यमातून राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा इथं केजमध्ये आलेला आहे. या ठिकाणी आपण BMPचे प्रदेशाध्यक्ष श्रीकांत दादा ओवळे आहेत. या ठिकाणी त्यांच्या आपण मराठा आरक्षण आणि मनोज जरांगे पाटील यांच्याविषयीच्या आंदोलनाविषयी काय भूमिका आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ.
जय जिजाऊ.
मराठा आरक्षण सध्या मुद्दा, मराठा आरक्षण, धनगर आरक्षण आणि मुस्लिम आरक्षणाच्या माध्यमातून मनोज जरांगे आवाज उठवत आहेत. मात्र हे मनुवादी सरकार, हे भाजपचे सरकार जाणीवपूर्वक त्याकडे दुर्लक्ष करत आहे. त्याविषयी काय भूमिका आहे आपल्या? आपण 2 दिवसापूर्वी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली, तर त्यांच्या भूमिकेशी आपण सहमत आहात का?
मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणाची जी लढाई लढत आहेत ते गेल्या एक वर्षापासूनची ती लढाई आहे. परंतु याच्यापूर्वी 15 ते 20 वर्षापासून बामसेफ आणि बामसेफचे राष्ट्रीय अध्यक्ष गेल्या अनेक वर्षापासून ही लढाई लढत आहेत. मराठा हा शेतकरी आहे, शेतकरी असलेला मराठा हा कुणबीकी करतो म्हणून तो कुणबीच आहे. जर विदर्भामधला मराठा कुणबी असेल तर केवळ मराठवाड्यामधला मराठा केवळ मराठा कसं काय असेल? याचा अर्थ असा आहे, महाराष्ट्रातले सगळे मराठे हे कुणबीकी करत आहेत, शेती करत आहेत, त्यांचा व्यवसाय शेती आहे म्हणून ते सर्वच्या सर्व कुणबी आहेत. आणि म्हणून आमचं मत असं आहे की लोकसंख्येच्या प्रमाणात सर्वांना आरक्षण मिळायला पाहिजे. जर इथली ब्राह्मणी व्यवस्था, सरकार जे ब्राह्मणाचं आहे ते तुमची गोष्ट का ऐकत नाही? त्याचा अर्थ असा आहे, आज देणारा वर्ग मराठा नाही आहे, देणारा वर्ग ब्राह्मण आहे. आणि मराठा जो ज्याची संख्या महाराष्ट्रात जास्त आहे, खरं तर हा देणारा वर्ग व्हायला पाहिजे होता, पण मागणारा झाला आहे. मराठा बांधवांनी ब्राह्मणाकडून मागण्याच्या ऐवजी बहुजन समाजाला एकत्र करून सत्ता हस्तगत केली पाहिजे आणि आपणच आपल्याला आरक्षण देऊन टाकलं पाहिजे.
आता काही समाजातील राजकीय नेते जे आहेत ते म्हणतात किंवा असा एक गैरसमज पसरवत आहेत ते की मराठा कुणब्यापासून ओबीसींना धोका आहे. हा खरंच धोका आहे का?
मराठा कुणब्यांपासून ओबीसीला धोका नाही, मराठा कुणब्यांपासून बीजेपीला धोका आहे. की मराठ्याची मतं बीजेपीकडे जात नाहीत म्हणून मराठा आणि ओबीसीमध्ये भांडणं लावण्याचं काम देवेंद्र फडणवीस आणि बीजेपी RSSच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये चालू आहे. आणि बाकीच्या सुद्धा पक्षांना ओबीसीच्या बाजूने उभा केलं जात आहे आणि मराठ्यांच्या विरोधात उभा केलं जात आहे. या गोष्टीचा आम्ही जाहीर धिक्कार करतो.
एका ठिकाणी महात्मा फुलेंच्या शेतकऱ्यांच्या आसोड या पुस्तकामध्ये महात्मा फुले अशी मान्य करतात की कुणबी हा कुणब्यांचे शेतकऱ्यांचे 3 गट आहेत, एक कुणबी, एक धनगर आणि एक माळी. या विचारांना छेद देऊन कुठेतरी माणसा माणसामध्ये भेद निर्माण करण्यासाठी काही लोक आज पुढे येत आहेत. ते मराठा आणि कुणब्यांपासून ओबीसींना धोका आहे असं वारंवार सांगतायत. हां, त्याचा काही महाराष्ट्रातल्या राजकीय राजकारणावर काय परिणाम पडेल असं वाटतंय का?
मुद्दा असा आहे की जी लोक समाजामध्ये भेद निर्माण करत आहेत ती लोकांनी आरक्षणाचा मुद्दा आता सामाजिक राहिलेला नाही, आपण लक्षात ठेवला पाहिजे. आरक्षणाचा मुद्दा हा राजकीय मुद्दा बनलेला आहे आणि त्यामुळं प्रत्येकजण ओबीसी आपल्या बाजूनं कसा येईल, जर मराठा आपल्या बाजूने येणार नाही तर मग ओबीसी आपल्यापासून तुटला नाही पाहिजे. यासाठी मराठा ओबीसीचं एकत्र येऊ नयेत. एकत्र आले तर मराठा ओबीसीची सत्ता येऊ शकते महाराष्ट्रामध्ये. मग यांच्यामध्ये दुरावा निर्माण केला तर मराठा एका बाजूला पडेल आणि ओबीसीची मतं सगळ्या बीजेपी आणि बीजेपी समर्थित पक्षाला मिळतील. याच्यासाठी हे सगळे खटाटोप आहेत. परंतु इथला ओबीसी सुद्धा जागा होत आहे, कारण ओबीसीला सुद्धा काहीही फडणवीसांकडून दिलं जाणार नाही.
पण आपण लोक ज्याला म्हणतात की विचारांचे वारसदार आहेत, रक्ताचे वारसदार आहेत, हे तर असे गैरसमज पसरत असते समाजातून, त्यांना खरंच वारसदार मानण्यालायक आहेत काही?
बघा, रक्ताचा वारसदार आणि विचाराचा वारसदार ही वेगवेगळी संकल्पना आहे. कोणतीही विचारधारा रक्तामध्ये नसते. विचारधारेचा प्रचार प्रसार वारंवार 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 केल्यामुळे प्रॅक्टिसने विचारधारा येते, रक्ताने विचारधारा येत नाही. म्हणून माझं मत आहे की जे खरंच फुले शाहू आंबेडकरांचे वारसदार म्हणून स्वतःला घेत असतील तर त्यांनी समाजामध्ये भेद निर्माण करणं हे गलत आहे. त्यांनी ते केलं नाही पाहिजे, अन्यथा त्यांच्याबद्दल समाजामध्ये वितुष्ट निर्माण होऊ शकतो आणि जर उद्याच्याला त्यांच्या विरोधात वितुष्ट निर्माण झाला तर ते सर्वस्वी जिम्मेदार राहणार आहेत. त्यांची ही भूमिका एक गलत भूमिका आहे, या मुद्द्याशी आम्ही सहमत नाही.
दुसरी गोष्ट, बामसेफचे राष्ट्रीय अध्यक्ष वामनजी मेश्राम आणि त्यांच्यासोबत तुम्ही पण होता, मनोज जरांगे पाटलांची भेट घेतली, त्यावेळेस त्या संदर्भात काही चर्चा झाली का नंतर?
मनोज जरांगे पाटलांची आमची जी भेट झाली ही सामाजिक मुद्द्यावरती भेट झालेली आहे आणि सामाजिक मुद्द्यावरती एकत्र येऊन लढण्याचं आम्ही दोन्ही नेत्यामध्ये एकमत झालेलं आहे आणि पुढील लवकरच अगदी जी रणनीती आहे ती मिटिंग घेऊन ठरवली जाईल.
तुमची भेट झाल्यानंतर तिकडे RSSचे जी अध्यक्ष आहेत मोहन भागवत यांच्या सिक्युरिटीमध्ये वाढ केली, हे कुठेतरी घाबरल्याचं लक्षण दिसतंय का?
आपण समजदार आहात, मी जास्त बोलणं उचित ठरणार नाही. आपण समजदार आहात, पत्रकार आहात, आपण समजून घ्याल.
ठीक आहे. असे हे होते प्रदेशाध्यक्ष श्रीकांत दादा होवाळ यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या भूमिकेचे समर्थन असल्याचे इथे स्पष्ट केले.